नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मुरंबा या स्टार प्रवाहावरील मालिकेत जान्हवीच्या भूमिकेत दिसलेली अभिनेत्री स्मिता शेवाळे या भूमिकेत तिला चाहत्यांची चांगलीच पसंती मिळाली. मात्र काही महिन्यापूर्वी तिने ही मालिका सोडली. स्मिताने मालिका सोडल्याने चाहत्यांची निराशा झाली. मात्र नंतर यूट्यूब ब्लॉगमध्ये मालिका सोडण्याचं कारणही सांगितलं. लेकाचा सांभाळ करण्यासाठी ती पुण्याला शिफ्ट झाली आहे. लेकाला शूटिंगसाठी पुणे मुंबई सतत प्रवास नको म्हणून तिने मालिकेला रामराम केला. दरम्यान स्मिता नुकतंच एका मुलाखतीत सिंगल पॅरेंटिंग आणि दुसऱ्या लग्नाबद्दल बोलली. स्मिता शेवाळे काही दिवसापूर्वी रेडिओ सिटीला मुलाखत दिली. यात तिने सिंगल मदर असल्याचा खुलासा केला. ती म्हणाली, माझ्या आयुष्यात वेगळा ट्विस्ट आला आहे. माझा मुलगा कबीर 9 वर्षाचा आहे. मी एकटीच त्याचा सांभाळ करत आहे. अशा वेळेला त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ठराविक काळापर्यंत दोन्ही पालकांपैकी एकाने आपल्या मुलाजवळ असणं खूप गरजेचं असतं. जोपर्यंत ते परिपक्व होत नाहीत, त्यांचे विचार स्ट्रॉंग होत नाही, तोवर त्यांच्याबरोबर असायला पाहिजे. मालिका करत असताना शिफ्ट 12-12 तासाच्या होत्या. मी 14 तास बाहेर असताना कबीर काय करतो हे मला फक्त CCTVतून कळायचं. त्याला काय आवडतं, शाळेत काय झालं, त्याला कशावर गप्पा मारायच्यात हे सगळं मला जाणून घ्यायची उत्सुकता होती आणि ही मला गरजही वाटली. आई म्हणून मन मारण्यात अर्थ नाही असं मला वाटलं. त्यासाठी वेळ देणं खूप गरजेचं होतं. दुसऱ्या लग्नाबद्दल विचार केला नाही का, यावर स्मिता म्हणाली, आम्ही वेगळं झालो असलं तरी माझा मुलगा त्याच्या वडिलांच्या संपर्कात आहे. त्याच्या वडिलांनाही त्याच्याबद्दल प्रेम वाटतं. त्यांचा बॉन्ड खूप छान आहे. आम्ही दोघं एकत्र का नाही असं कबीरने कधी आम्हाला विचारलं नाही. स्मिताने 2013 रोजी निर्माता राहुल ओडकशीशी लग्नगाठ बांधली. लग्नानंतर 12 वर्षांनी ते वेगळे झाले आहेत. स्मिता नुकतंच सुभेदार या मराठी चित्रपटामध्ये दिसली. सध्या ती कॉन्टेंट क्रिएटर म्हणून समोर येत आहे.